Nagpur मध्ये काल तुफान पाऊस झाला, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी तुंबलं. या पावसाचं पाणी घरात शिरल्यामुळे झालेल्या वादातून मारहाणीची घटना घडली आहे. भाजपचे माजी नगरसेवक दीपक चौधरी यांना काही नागरिकांनी मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये दीपक चौधरी यांच्या डोक्याला दुखापत झाली आहे. जुना सुभेदार भागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडचं काम सुरू असल्यामुळे घरात पाणी शिरल्याचं निमित्त झालं. नागरिकांचा दीपक चौधरींशी त्यावरून वाद झाला आणि त्या वादादरम्यान नागरिकांनी दीपक चौधरींना मारहाण केली. या प्रकरणी हुडकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला.
मी माझ्या घराच्या मागच्या लाईनीमध्ये होतो आणि तिथे धावत आला आणि तो शिवागाळ करू लागला. त्याआधी त्यांनी आपल्या कॉन्ट्रॅक्टर जेवढे असेल त्यांनासुद्धा त्यांनी शिवागाळ केली, पण ते काही बोलले नाही. पण मला जेव्हा तो शिवा देऊ लागला तर मी त्याला म्हणलं, समजावलं की बा तू शिवागाळ करू नको, JCB इथे काम करून घेते, मग तुझ्याकडे पण येईल आणि ते काम व्यवस्थित होईल. पण तो शिवागाळ करत असल्यामुळे मग मी घरी निघायला गेलो, म्हणजे परत यायला. माझ्या पत्नींचा फोन आला की तुम्ही या, आम्हाला बाहेर जायचं. तर त्या छोट्याशा विषयावरून वाद झाला आणि तो अरेरावी करायला लागला. तर मग आमच्या तो अंगावर आला तर मी त्याला उशउश केलं थोडं. पण तेवढ्यामध्ये काय झालं की त्याचे काही पुतणे असेल त्याचे सहकारी, ते चार लोक आले आणि मागून असं एकाएक मला दगड मारून दिला.